हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर बघितलं का, सगळीकडे अंधार आहे बाहेर आणि ही बॅटरी आणि मी, आम्ही दोघी जणी चाललोय हॉटेलवर जेवायला. अजून एक मेंबर आहे, पण त्यांची इच्छा असेल तर आपण दाखवणार, नाही तर नाही दाखवणार. आणि अण्णांसाठी अंड्याची पोळी बनवून दिली. अण्णा, अंड्याची पोळी तव्यातच आहे, नाही तर मांजर खाईन खिडकीतनं जाऊन.
बाय बाय, चाललो आम्ही.
आणि चला आता हॉटेलवर गेल्यावर भेटूया. तसं पहिल्यांदा मी आज स्कूटीवर जाणार आहे. आला आला मेंबर, I like दिस. <laughs> हौसनी आली आज व्हिडिओमध्ये माझ्या. तर मी जाणार आहे स्कूटीवर, ह्या दोघी जणी त्यांच्या नागुनानाच्या गाडीवर जाणार आहे, तर मी स्कूटीवर जाणार आहे. तर पहिल्यांदा आज हायवे हायवेनी रात्रीची गाडी चालवणार आहे मी. तसं एकदम आरामात आणि स्लोमध्ये घेणार आहे, पण जय सद्गुरू. <laughs> तर चला, आणि आम्ही व्हेज खायला चाललोय, आम्ही काही नॉनव्हेज खात नाही.
बाय बाय
म्हणजे मी नॉनव्हेज खात नाही म्हणून ह्या दोघी पण व्हेजच खाणार आहेत. तर आज आमची व्हेज पार्टी होणार आहे. तर चला भेटूया हॉटेलमध्ये गेल्यावर.
बाय, चला.
तर मंडळी, अब्दुल सबदुल आलो बरं का. <laughs> हायवेने गाडी चालवून किती अर्धा तास लागला का यायला आपल्याला? लागला असेल. खूप स्लो गाडी आणली. आणि आमचं चौधरी साहेब आहेत ना, सगळ्या रस्त्याने किरकिर किरकिर, साईड पट्टीच्या पलीकडे जाऊ नको, मातीवर गाडी घसरत, अलीकडनं चल, <laughs> असं तसं सगळ्या रस्त्याने किरकिर करत आलेत. तर फायनली आम्ही आलोय हॉटेलमध्ये. तर चला आता जाऊया. माती लावली होती हाताला, हाताला लय घाम आलता माझ्या. आलो हात धुवून. मॅम, एक सेल्फी प्लीज.
आम्हाला जवळ जवळ येते की जरा.
तुम्हाला घ्यायचं का सेल्फी मध्ये? तर मंडळी, आम्ही छान छान सेल्फी काढलेले आहेत मस्त. ते आता सेल्फी स्टेटसला जाणार आहेत आमच्या. आणि आमची ऑर्डर येते अजून, आम्ही वाट बघत बसलोय. टी व्ही पण आहे इकडे बघायला.
लाग लागते का?
हॉटेल छान आहे, मी बरेच वेळा येऊन गेली, पण पोरींना आज पहिल्यांदाच घेऊन आली. ह्यांच्याच नादात असतात. स्वतःच्या मोबाईल मध्ये बघताना किती खुश होते बघ की आता. आणि इकडं इकडं बघा म्हणलं की
कसं
मग काय, गालातली गालात हसून आपल्या मोबाईल मध्ये बघतात.
Thank you. तर हे आलेलं आहे आमचं भोजन. जेवणामध्ये बघा जिरा राईस आहे, पापड, अरे कोशिंबीर नाही आज, रोट्या घेतलेल्या आहेत आणि
कोथिंबीर नाही, पापड पापड
पनीरची भाजी एक असते, मी येऊन गेलेली त्यामुळे तुम्हाला सांगते, मी अजून भाजी टेस्ट केली नाही. पनीरची भाजी, त्यावर चीज टाकलेले मस्तपैकी, आणि इथं डाळ आहे, इकडं भात आहे आणि इकडं रोट्या, लोणचं वगैरे दिलेले तोंडी लावायला. तर जेवा
आम्हाला नका दाखवा.
करा चालू. हा आहे आमच्या जेवणाचा मेनू.
पनीरची भाजी खूप बघा गुलाब
डबल मस्त गुलाबजाम खाणार आहे आम्ही.
काय खायचं ती खा. तर मंडळी टेस्ट करून सांगते कसे ते. मला माहिती टेस्ट, मी आलेली आहे. जेवण छान असतं म्हणूनच पोरींना घेऊन आले मी इकडं आज.
आलू मटर,
आलू मटर आहे, पनीर आहे ही.
हम्म.
मोबाईल ठेवायला काय नाही इथं.
लोणचं, पनीरची भाजी
आता हे आता का घेतलं पाहिजे आता.
मस्त आहे.
एक नंबरच झाली. पण
नाही बघा ही मिक्स व्हेज आहे.
बाई आवडते का?
लागली खायला
ताई तुला आवडते का? तुला आवडते?
एक नंबर, एक नंबर बाय खायची आहे, एक नंबर,
प्रतीक्षा आवडलं का जेवण?
एक नंबर.
पोरींना नाही घेत व्हिडिओमध्ये जेवताना, लाजतात ना.
हम्म.
आपल्यासोबत आणायचं आणि अनकम्फर्टेबल करायचं कशाला, म्हणून मग आणतात. तर चला आता हे जेवण संपवून भेटूया आपण. त्या तुम्हाला चेहरे नाही दाखवत, चेहरे नाही दाखवत. हे बघा ह्यांची खाण्याची सिस्टीम, ताटांमध्ये सगळं तसंच सोडले.
माहिती का कोणाचं?
आपले बाबा आपण संपवून टाकत असतो, घरी पण आणि बाहेर पण. आमचे चौधरी साहेब पण संपवून टाकतात. ह्या बघा कशा रदाड्या आहेत, हिने तर सगळं तो सोडले ताटात.
नाश्ता करायचं.
ही ही भाजी खाल्ली, ही नाही खाल्ली.
ऐकलं ना, खाऊन माझ्यावर टाकून माझं नाही.
हम्म आपण एवढं करतो कशासाठी करतो?
हे अन्न मिळवण्यासाठीच आपण काम करतो.
आणि आलेला असताना सगळं त्यानं खाला.
अहो, मला मग असं सांगितलं, मी अंडी पोळी खाल्ला, सगळं समजलं असतं.
अगं आम्हाला काय माहिती, एवढं डोक्यात सकाळपासून आम्ही घोकत होतो
खायचं नसतं लय नाही सांगायचं असतं मग आज जाऊ, आज
तुम्हाला सांगते मी,
जायचंय जायचंय म्हणून.
उद्या जायला.
या बेसन पोळी संग एक चपाती खाल्ली, आ- अंड्याची पोळी खाल्ली एक चपाती आणि अजून आठ चपाती खाल्ली. काय झालं किती?
हा ही जेवण आली, मोबाईलच थांबवला झालाय माझा, काय करू पडतोय.
हा जरा बरं वाटलं आता. हात धुवायला जायचंय अजून, हात तसेच घेऊन बसले मी.
बुरके
ये आतमध्ये.
पण जेवण खरंच छान असतं बरं का. ह्या दोघींना परत सोबत जायला लागलं अजून मला. ह्या जाणार नाही एकट्या एकट्या.
बुरकी भारी लोणचं खाऊन टाक खान.
मी अजून एका दुसऱ्या हॉटेलवर जेवली होती एकदा चौधरी साहेबांबरोबर, पण आहे ना तिथलं जेवण मला खरंच आवडलं नव्हतं. ते पण छान हॉटेल आहे, पण आपली आपली टेस्ट असते. मला नाही आवडलं तिथलं. आणि इथं सिस्टीम पण छान आहे, फॅमिलीला बसायला सगळं काय मस्त आहे एकदम. पलीकडं आहे इतर लोकांसाठी, आणि याचे काही वेगळे चार्जेस नसतात, काय नसतात. छान हॉटेल आहे.
सांगा ना.
नेहमी येते तेव्हा नेहमी येते तेव्हा जेव्हा बी कधी येते ना तर ह्या हॉटेलचं कौतुकच करून जाते बरं का मी. मोबाईलच थांबत नाही, पडतोय मोबाईल.
सांगा की नाव म्हणजे कळतं सगळे.
नाही बताने का <laughs> कोणतं नाव, हॉटेलचं नाव कमेंटमध्ये सांगा, जवळपासचे बघणारे.
नाही, त्यांची नावच सांग.
नाही कमेंट बघणारे सांगतील की, बघणारे कमेंट करणार, कमेंट करून सांगायचे हॉटेलचं नाव जवळपासचे. मला पण आण थोडी. बस, नको खडी साखर. तुला तिथे फोटो काढायचा होता ना ग? तिथे फोटो काढायचा ना तुला? अरे व्हिडिओ काढते. बडीशोप खाते तर बडीशोप. हिनी बघा, हिनी तोंडात बस नाही तरी केवढी भरली. बस झालं, चला. तर छान जेवण झालेलं आहे, आम्ही निघालोय आता. बिल पे करायचे आता.
नाही,
आमच्याकडे पण होतं मुंबईला फिश टँक, पण आमच्यातले मासे लय मोठे होते. दोनच मासे होते आमच्याकडं, खूप मोठे होते.
हम्म हे काय खाली.
ते हा ते मोठे.
आपला फिश टँक एवढा होता आहे का नाही? एवढा आहे का नाही?
हा, एवढा लहान लहान होता वाटतं.
ठीक आहे, ह्याचे निम्मा ह्याच्या दोनच मासे होते त्याच्यात. मस्त आहे.
मोबाईल खाली पडला तर माझा हालच आहे.
आम्ही बैलगाडा चालू केला आहे.
नीट मोबाईल धर शिस्तीत.
थांब की मला फोटो बघते.
आता आता घरी आलो.
तर मंडळी, तुम्हाला इकडे वाटत असेल की गाडी चालवते म्हणजे काय मोठं नवल झालं, कितीतरी महिला अशा स्कूटी चालवत आहेत. तर माझं तसं नाही आहे. माझ्यामध्ये माझी वेगळी केस आहे. मी वयाच्या अडोतीसाव्या वर्षी गाडी शिकलेली आणि ही गाडी शिकण्याचं कारण फक्त आणि फक्त माझी मुलं आणि आमचे चौधरी साहेब आहेत. त्यांच्या हट्टापायी मी गाडी शिकले, नाही तर मला गाडीचा इंटरेस्ट नव्हता गाडी शिकण्यामध्ये. त्या दो त्या सर्वांच्या म्हणजे ह्या चौघांच्या हट्टापायी मी गाडी शिकले. त्यांचं खूप हट्टास की तू गाडी शिकलीच पाहिजे, तुला गाडी आलीच पाहिजे, तुला कशी गाडी येत नाही, तू का घाबरतेस, असं त्यांचं नेहमी म्हणणं असायचं. आणि आज मला इतकं छान वाटतंय ना. खरं तर ह्या हायवेनी मी अजून एकदा गेलेली याच्या आधी, पण दिवसाची गेलेली आणि रात्रीच्या अंधारामध्ये चार पदरी हायवेवरून गाडी पहिल्यांदाच चालवली आणि मला आज इतकं भारी वाटत होतं, इतकं छान वाटत होतं, मी शब्दात सांगू शकत नाही. मला कधी जन्मात पण वाटलं नव्हतं की मी स्कूटी चालवेल किंवा म्हणजे मी कधी स्वप्नच नाही बघितलेलं. कारण लहानपणी माझ्या वडिलांनी मला सायकल पण कधी नाही चालवून दिलेली. ते बोलायचे की काय करायचे सायकल शिकून, कुठं जायचंय तुला सायकल शिकून, पोरी कुठं सायकल चालवत असतात, ह्या विचारांचे माझे पप्पा. तर त्यांनी मला कधी सायकल नाही चालवायला शिकवलेली आणि मला नवरा असा मिळाला की त्याला माझ्या नवऱ्याला असं वाटतं की मी काही करावं. आणि आज मी तुमच्याबरोबर जी कॉन्टॅक्टमध्ये आहे, यूट्यूबवर आहे, काही दोन तीन हजार सबस्क्रायबर जे मला भेटले, एवढे छान छान लोकं, त्याचं श्रेयसुद्धा चौधरी साहेबांना जातं आणि हे गाडी शिकण्याचं श्रेयसुद्धा, म्हणजे मी जे काही करते ना त्याचं सगळं सगळं क्रेडिट माझ्या मुलांना आणि चौधरी साहेबांनाच जातं फक्त. कारण मला फक्त सपोर्ट करणारे घरातून हे चौघच जण येतं. आणि मला ह्या चौघांची जर एकदा परमिशन मिळाली, मला कोणतंही काम करायचं असू दे, मला या चौघांनी जर सांगितलं ना हां तू करू शकतेस, तू कर, तर मग मी बिंदास त्यात उडी घेते. मग मला माझ्यावर आत्मविश्वास कमी आहे माझा, पण माझ्या घरातल्यांवर घरातल्यांचा आत्मविश्वास मला कधी डगमगू द्यायचा नसतो. मला कधी असं वाटत नाही की माझ्यामुळं त्यांना वाटावं की अरे हिला जमत नाही, हे राहू दे, चल सोड. मला त्यांनी विश्वास ठेवलेला माझा त्यांचा विश्वास कधी कमी होऊन द्यायचा नसतो. आणि आज इतकं छान वाटतं, इतकं माझा आनंद गगवात गगनात मावत नाही, मला शब्दात सांगायला येत नाही की बघा ना, मी लोक फोर व्हीलर गाड्यांमधून लॉंग ड्राईव्हला जातात नवऱ्यासोबत आणि मी माझ्या टू व्हीलरवर माझ्या नवऱ्यासोबत लॉंग ड्राईव्हला गेल्यासारखं मला वाटत होतं की बघा ना, मी छान अशी गाडी चालवते आणि माझ्या स्पीडमध्ये माझ्याच मागं पुढं मागं पुढं आमचे चौधरी साहेब माझ्या सेफ्टीसाठी गाडी चालवत आहेत. खरंच नशीब लागतं बरं का असं बा इतकं छान नवरा आणि एवढी छान मुलं मिळायला मी खूप खूप सौभाग्यशाली आहे. आणि आज पहिल्यांदाच गाडी चालवताना म्हणजे रात्रीच्या अंधारात, हा चार पदरी हायवे रोड आहे आणि या रा रात्रीच्या अंधारामध्ये पुढून गाड्यांचे फोकस, मोठे मोठ्या ट्रक वगैरे येतात आणि त्या ह्याच्यामध्ये मला कॉन्फिडन्स माझा कमी पडत होता. पण चौधरी साहेब बोलले चालवशील तू. मी त्यांना सहज विचारलं होतं की तुम्ही पोरींना घ्या गाडीवर आणि मी माझ्या स्कूटीवर येते, तुम्ही पुढं चालवा तुमची गाडी, मी मागं मागं चालवेल हळूहळू. तर ते बोलले की तुला जमेल का, कारण त्यांना वाटत नव्हतं की मी चालवू शकेल. त्यांनी बघितलेलं मला बाळातूनच गाडी चालवताना, गाडी चालवताना मी लटपटायची, तर त्यांना वाटायचं की अरे ही लटपटते मग हिला डांबरीला येईल का.
आणली.
कशी बशी ये येताना फास आणली. <laughs> पहिल्यांदाच गाडी चालवली अशी हायवेला रात्रीची.
हा म्हण हा म्हणलं रानावर जेवण फुल झालं तर रानावर म्हणलं होतं.
काय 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 म्हणले तुम्ही?
मी म्हणलं आता रानावर जेवण फुल आता रानावर थांबत नाहीत म्हणलं, आमच्या पुढेच गाडी आहे.
<laughs> नाही ग, येताना रस्ता चांगला लागला, मग अशी जाताना रस्ता खूप खराब होता आणि गाडी खड्डे खड्डे सगळ्या रस्त्यामध्ये.
देवळातली माणसं बघत होते आपल्याकडे.
त्याची आमची गाडी इकडं.
हा
तुमची गाडी काँग्रेसच घेते थोडं.
माझी बी गेलती की <laughs> वळतानी, मी म्हणले ये बाई, आणि गाडी थोडी थांबवली, चालली म्हणलं उकडत आता ही. <laughs> पण छान वाटलं, मस्त वाटलं. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ आमचा कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.